जर मी तुम्हाला म्हणाले की फक्त दोन तीन शब्द बोलूनच तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला लागतील, तुमची सगळी कामं व्हायला लागतील, तर तुम्हाला विश्वास बसेल का? पण बसेल, तुमचा विश्वास बसेल. जेव्हा तुम्ही ह्या हे शब्द बोलायला लागाल, स्वतःच्या आयुष्यामध्ये त्याचा उपयोग करून घ्यायला लागाल, तेव्हा तुमचा नक्कीच विश्वास बसेल. कारण ह्याच्यामध्ये काहीही करायचं नाही, फक्त मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला हे शब्द बोलायचे आहेत. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये तुमची कामं कशी होत आहेत आणि कशी जादू होते. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. पहिला शब्द मी तुम्हाला देणार आहे लग्नासाठी. जर तुमच्या मुलीचं, मुलाचं किंवा स्वतःचं कोणाचं जर लग्न होत नाही आहे, वेळ लागतोय, तर त्याच्यासाठी हा शब्द तुम्हाला बोलायचा आहे जो मी तुम्हाला आता देणार आहे. आ, जर हे तुम्ही हे सुद्धा तुम्ही करू शकता की त्यांचा फोटोग्राफ, ज्याचं कोणाचं लग्न करायचं आहे किंवा जर तुमचं स्वतःसाठीच तुम्ही हा उपाय करत आहात तर स्वतःचा एक फोटोग्राफ घ्यायचा आणि त्या फोटोच्या पाठीमागे स्वतःचं फुल पूर्ण नाव किंवा त्या व्यक्तीचं पूर्ण नाव, त्याच्याखाली त्याची बर्थ डेट, जन्मतारीख आणि त्याच्यासोबत ते जो मी तुम्हाला स्विचवर्ड देणार आहे तो लिहायचा आहे. तो शब्द तुम्हाला येलो पेनाने लिहायचा आहे किंवा गोल्डन पेनाने लिहायचा आहे. स्केच पेनने लिहा, मार्करने लिहा, मग तो लिहायचा आहे. त्याच्यानंतर तो फोटोग्राफ तुम्हाला येलो फोल्डरमध्येच तुम्हाला तो ठेवायचा आहे. जेव्हा येलो फोल्डरमध्ये ठेवल्यानंतर तो तुम्हाला एक दोन मिनटं हा जो मी स्विचवर्ड देणार आहे तो स्विचवर्ड एक दोन मिनटं तुम्हाला बोलायचा आहे, चॅन्ट करायचा आहे. ते येलो फोल्डर हातामध्ये पकडून तुम्हाला ते बोलायचं आहे. हे तुम्हाला रोज एकवीस दिवस करायचं आहे. दिवसातून कधीही तुम्ही एक दोन मिनटं ते चॅन्ट करू शकता. आपल्याला जर आपलं काम व्हायचं आहे तर आपल्याला एक दोन मिनटं तरी स्वतःसाठी काढायला हवीत किंवा ज्या जे काम आपल्याला करायचं आहे ते महत्त्वाचं आहे तर त्यासाठी तुम्हाला एक दोन मिनटाचा वेळ तरी द्यायलाच हवा. एक दोन मिनटं तुम्ही हा वर्ड हा शब्द चॅन्ट करायचा आहे, बोलायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला हे कंटिन्यू करायचं आहे किंवा जोपर्यंत तुमचं जे लग्न आहे ते होत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. हा शब्द मी जो सांगते तो लिहून घ्या, मी स्क्रीनवर देते. विवाह सिद्धी मंगल. पुन्हा एकदा सांगते, विवाह सिद्धी मंगल हा शब्द आहे. याच्यानंतर पुढचा शब्द मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे ज्या लोकांना झोप येत नाही किंवा रात्र रात्रभर जागावं लागतं, विचार येतात मनामध्ये आणि झोपेचा खूप प्रॉब्लेम आहे, अशा लोकांसाठी हा स्विचवर्ड मी देत आहे. हा शब्द तुम्ही झोपण्यापूर्वी तुमच्या डाव्या हाताच्या हातावर सुद्धा लिहू शकता आणि तो वाचत वाचत सुद्धा झोपू शकता किंवा खाली पडल्यानंतर फक्त तुम्हाला हा शब्द उच्चारायचा आहे आणि उच्चारत उच्चारत तुमची झोप लागेल हे नक्की. शयन शांती निद्रा हा वर्ड आहे, हा शब्द आहे, तुम्ही लिहून घ्या. अजून एक मी तुम्हाला स्विचवर्ड सांगते जो की आपल्या सनातन धर्मामध्ये, धार्मिक हिंदू धर्मामध्ये स्विचवर्ड आहे जे, आणि हे सिद्ध केलेले स्विचवर्ड आहेत. म्हणजे हे टेस्टिंग केलेले आहेत, जे वापर केलेले आहेत आणि ह्याचा शंभर टक्के उपयोग होतोच. हे दोन्ही स्विचवर्ड तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा दुसरा स्विचवर्ड मी तुम्हाला सांगते तो म्हणजे कुंभकर्ण. मी स्क्रीनवर सुद्धा देते. कुंभकर्ण हा स्विचवर्ड तुम्हाला चॅन्ट करत करत झोपायचा आहे. तुम्हाला नक्की झोप लागेल किंवा हा तुमचा प्रॉब्लेम थोड्या दिवसामध्येच तुम्हाला समजून येईल की हा तुमचा प्रॉब्लेम बंद झालेला आहे. आता पुढचा स्विचवर्ड तुमच्यासाठी आहे तो म्हणजे अशा लोकांसाठी आहे की ज्यांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचा त्रास होतो आहे. तुमच्या नवऱ्याचं जर कुठे एक्स एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे आणि तुम्हाला त्याचा त्रास होतो आहे किंवा तुम्हाला घरी भांडणं होत आहेत, घरी प्रॉब्लेम होत आहेत, तर त्याच्या त्याच्यासाठी हा स्विचवर्ड तुम्हाला लिहायचा आहे. हा स्विचवर्ड तुम्ही गोल्डन कलरच्या पेनाने किंवा पिवळ्या कलरच्या पेनाने तुमच्या दोघांचा नवरा बायकोचा फोटो घ्यायचा आहे. त्याच्या पाठीमागे हा स्विचवर्ड तुम्हाला लिहायचा आहे आणि नंतर तो फोटो तुम्हाला एका पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे किंवा पिवळ्या फोल्डरमध्ये ठेवायचा आहे आणि ते ते फोल्डर तुम्हाला कपाटात ठेवायचं आहे. हा स्विचवर्ड तुम्ही तुमच्या डाव्या हाताच्या हातावर कुठेही लिहू शकता. येलो पेनाने लिहा किंवा गोल्डन पेनाने लिहा आणि तुम्हाला हा स्विचवर्ड जोपर्यंत चॅन्ट करायचा जोपर्यंत तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आहे. आणि दोन तीन दिवसानंतर का होईना त्या कपाटातलं जे फोल्डरमध्ये फोटो ठेवलेला आहे ते फोल्डर घेऊन तुम्हाला हातामध्ये ते फोल्डर पकडून त्यासोबत हा जो स्विचवर्ड आहे तो चॅन्ट करायचा आहे, बोलायचा आहे. तो शब्द आहे दाम्पत्य श्रद्धा एकाग्र. हे शब्द मी स्क्रीनवर सुद्धा देते, ते तुम्ही लिहून घ्या आणि ते चॅन्ट करा. आता पुढचा शब्द मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे व्यसनमुक्तीसाठी. जर कोणाला व्यसन आहे, कोणाला दारूचं आहे, कोणाला सिगरेटचं आहे किंवा कोणाला मोबाईलचं आहे, त्या व्यसनासाठी तुम्हाला मी शब्द देणार आहे. पण जर एखाद्याला खूप जास्तच ॲडिक्शन असेल किंवा जास्तच व्यसन असेल दारूचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला दुसरे पर्यायसुद्धा करावे करायचे आहेत किंवा फक्त शब्दांवरच आधारित राहायचं नाही. पण हे शब्द नक्कीच जादू करतील. तुम्ही नक्की हे शब्द ट्राय करा. त्याच्यासोबतच तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा काही औषधं गोळ्या जर चालू असेल तर ते बंद करायच्या नाही आहेत, तुम्हाला ते सुद्धा करायचं आहे आहे आणि हे जे मी सांगत सांगणार आहे शब्द ते सुद्धा तुम्हाला यूज करायचे आहेत. हे शब्द तुम्हाला येलो कलरच्या पेपरवरती लिहायचे आहेत आणि ते गोल्डन पेनाने लिहायचे आहेत. हे शब्द लिहून घ्या. मुक्ती शुद्धी स्वराज. मी स्क्रीनवर सुद्धा देते आणि पुन्हा रिपीट करते, मुक्ती शुद्धी स्वराज. हा शब्द येलो कलरच्या कागदावरती तुम्हाला गोल्डन पेनाने लिहायचा आहे. त्याच्यासोबतच त्याच्या पाठीमागे तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे, डेट ऑफ बर्थ लिहायचे आहे आणि तो ब्लॅक पेनाने लिहायचा आहे. त्यानंतर तो कागद फोल्ड करायचा आहे, तो हातामध्ये पकडून हा शब्द चॅन्ट करायचा आहे. एकवीस वेळा चॅन्ट करा. नंतर हा कागद तुम्ही कुठेही मातीमध्ये गाडून या किंवा तुमच्या झाडा झाड असेल घरामध्ये त्या घडा घरामध्ये सुद्धा त्या मातीमध्ये हे करू शकता. पण शक्यतो घराबाहेरच तुम्ही हे ह्या का हा कागद फेकून या किंवा पाण्यामध्ये जरी सोडला तरीसुद्धा चालेल. त्याच्यासोबतच तुम्हाला हा स्विचवर्ड जो आहे, हा हे शब्द जे आहेत ते तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही, जोपर्यंत तुम्हाला त्याच्यातून मुक्ती मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला हा शब्द चॅन्ट करायचा आहे. हे जे कागदावर लिहिण्याचं मी सांगितलं आहे ते तुम्हाला फक्त एकदाच करायचं आहे, शनिवारी किंवा बुधवारी, महिन्यातून एकदा करा किंवा पंधरा दिवसातून एकदा करा. पण ते शब्द जे आहेत ते त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्ही मनामध्ये चॅन्ट करा करत राहा की मी हे ह्या व्यक्तीसाठी बोलत आहे, या व्यक्तीचं हे हे व्यसन आहे ते सुटावं यासाठी मी हे शब्द बोलत आहे, असं पहिल्यांदा बोला आणि ते शब्द निदान एकवीस वेळा तरी दिवसातून एकदा चॅन्ट करा. हे जे शब्द आहेत याच्यासाठी कोणतंही बंधन नाही, कोणतीही वेळेचं बंधन नाही, कशाचंही बंधन नाही. तुम्ही हे रात्रंदिवस जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुमचं मनाला वाटेल तेव्हा तुम्ही चॅन्ट करू शकता आणि त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट, पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच परिणाम पॉझिटिव्ह दिसेल. आता पुढचा शब्द मी तुम्हाला सांगणार आहे तो इच्छापूर्तीसाठी. हा जो मी शब्द सांगणार आहे तो तुम्हाला तुमच्या डाव्या हाताच्या डाव्या हातावरती कोणत्याही कोणत्याही ठिकाणी तुम्हाला तो लिहायचा आहे, ब्ल्यू पेनाने लिहायचा आहे किंवा तुम्हाला हा शब्द मनातल्या मनात चॅन्ट करायचा आहे, तो बोलत राहायचा आहे. कधीही जसं जसं मी बाकीचे उपाय शब्द सांगितले तसं कधीही याच्यासाठी काही काळ वेळ नाही आहे. तुम्हाला जेव्हा मनाला वाटेल तेव्हा तुम्ही हा शब्द बोलू शकता. हा इच्छापूर्तीसाठी शब्द आहे. जर तुमची कोणती कठीण इच्छा आहे, जर ती पूर्ण होत नसेल तर या शब्दाचा नक्की तुम्ही उपयोग करून बघा. किंवा तुम्हाला गुगलवरून एक कल्पवृक्षाचं झाड झाडाची इमेज घ्यायची आहे, फोटो घ्यायचा आहे. त्या फोटोच्या पाठीमागे जे मी शब्द सांगणार आहे ते तुम्हाला लिहायचे आहेत. कल्पवृक्ष संकल्प सिद्धी, कल्पवृक्ष संकल्प सिद्धी हे तुम्हाला त्या पा झाडाच्या पाठीमागे लिहायचं आहे. त्याच्यासोबतच अजून एक तुम्ही उपाय करू शकता. व्हाईट पेपरवरती ब्ल्यू पेनाने तुमची जी काही इच्छा आहे ती लिहून त्याच्या खाली कल्पवृक्ष संकल्प सिद्धी असं लिहून तो पेपर तुम्ही कुठेही तुमच्या कपाटामध्ये ठेवून द्याय ठेवून द्यायचा आहे आणि हा शब्द तुम्हाला हे हा जो शब्द आहे तो तुम्हाला चॅन्ट करायचा आहे. कधीही कितीही दिवस तुम्ही करू शकता. जोपर्यंत तुमची विश पूर्ण होत नाही तोपर्यंत हा शब्द तुम्ही हा जो शब्द आहे तो तुम्ही चॅन्ट करा. नक्की तुम्हाला तुम्ही ह्याच्यावरती विश्वास ठेवून हे सगळे जे मी तुम्हाला शब्द सांगितलेले आहेत स्वतः विश्वास ठेवून तुम्ही त्याचा अनुभव घ्या. कारण हे शब्द जे आहेत ते टेस्ट केलेले असतात. जे शब्द आपल्या धर्मामध्ये सांगितलेले असतात, आपल्या हिंदू धर्मामध्ये हे शब्द आहेत, हे हे नक्की तुम्हाला काही ना काहीतरी पॉझिटिव्ह रिझल्ट देतील. कमेंटमध्ये कल्पवृक्ष संकल्प सिद्धी लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांची सुद्धा कामं होतील आणि त्याचे तुम्हाला आशीर्वाद मिळेल आणि तुमची कामं जी अडकलेली आहेत ती पूर्णत्वाला जातील.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छोट्याशा उपायांसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.